मित्रांनो, युवा लॉयन सामाजिक संघटनेच्या वतीने शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे पोतराज आंदोलन पार पडले. या आगळ्या वेगळ्या आंदोलनामध्ये अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, हेक्टरी पन्नास हजाराची मदत शेतकऱ्यांना द्या व एक रुपयात बंद पडलेला पीक विमा पुन्हा सुरू करा, या मागण्यांसाठी युवा लॉयन सामाजिक संघटनेचे संस्थापक पहलवान योगेश गुडदे यांनी पोतराजाची भूमिका साकारत सरकार विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत घोषणाबाजी केली व आपल्या महाराष्ट्रात व अमरावती जिल्ह्यात सुद्धा जर तत्काळ निर्णय घेतला गेले नाही तर नेपाळसारखी परिस्थिती उद्भवू शकते असा या आंदोलनातून इशारा देण्यात आला. मित्रांनो, आंदोलनाचे नेतृत्व युवा लॉयन सामाजिक संघटनेचे अमरावती जिल्हाध्यक्ष अमित निकाळजे यांनी केले. यावेळी अमरावती जिल्हा संघटक राहुल पर्वतकर, जनक सरकार संघटनेचे अध्यक्ष प्रशांत मेश्राम, किरण गुडदे, विक्की अठोर, भातकुली तालुकाध्यक्ष सुमित मेश्राम, आकाश पारवे, कमल शिरसाट, निंबा गावाचे सरपंच रितेश गुडदे, हंसराज गजभिये, प्रतीक हिवराडे यांच्यासह इत्यादी अनेक कार्यकर्ते व इतर नागरिक उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI city news.